हेल्प एज इंडिया व ग्रामपंचायत वरप यांच्या संयुक्त विद्यमाने वरप ग्रामपंचायत कार्यालयाजवळ वरप गावात सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर, डोळे तपासणी व औषध वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्या वाढत्या महागाईमुळे डॉक्टरांच्या सल्ल्यासह औषधं देखील महाग झाली आहेत. आपल्या ग्रामस्थांचा खर्च वाचावा तसेच आपलं गाव निरोगी राहावं या उद्देशाने वरप ग्रामपंचायत सदस्य रवीना विजय भोईर यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर तसेच डोळे तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे गावातील वयोवृद्धांसाठी मोफत वॉकर आणि वॉकिंग स्टिकचं देखील वाटप करण्यात आलंय. असा उपयोगी उपक्रम गावात राबवल्यानं सर्व ग्रामस्थांनी भोईर कुटुंबियांचं कौतुक केलंय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संदीप देवीदास पावशे, मीना नवनाथ कुर्ले, वरिष्ठ लिपिक ग्रामपंचायत विजय भोईर, माजी सरपंच इंदुबाई अर्जुन कुर्ले आदी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी ग्रामपंचायत सदस्य संदीप पावशे. इथे वरप गावामध्ये ग्रामपंचायत आणि रवीना भोईर, विजय भोईर, संदीप पावशे यांच्या सहकार्याने एक आरोग्य शिबिराचं भव्य असं आयोजन केलं आहे आणि त्याला गाववाल्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचे मी धन्यवाद. आणि बऱ्याच जणांना त्याचा गाववाल्यांना लाभ झालेला आहे आणि त्यानिमित्ताने मी हेल्प एज इंडिया आणि त्यांचे सहकारी यांनी जो सहभाग दिला आणि त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
माझं नाव साहिल आडवळे, या माझ्या आजी आहेत शेवंताबाई आडवळे. आम्ही आज वरप ग्रामपंचायतमध्ये आलो आणि हेल्पेज इंडियाच्या तर्फे आम्हाला वॉकर देण्यात आलं, त्याबद्दल वरप ग्रामपंचायत आणि हेल्पेज इंडियाचे मनपूर्वक आभार.
बोल.
रवीना भोईर यांचे आम्ही खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला हेल्पेज इंडिया आणि वरप ग्रामपंचायततर्फे वॉकर दिला.